आणि साई भक्तांनी साईनगरी Shirdi सुद्धा फुलून गेलेली आहे. साई दर्शनासाठी अगदी अलोट गर्दी झालेली आहे. दूरपर्यंत रांगा भाविकांच्या साई दर्शनासाठी लागलेल्या आहेत. Shirdi तील भक्त निवास असेल, हॉटेल्स असतील, लॉज असेल, सगळंच हाऊसफुल झालेलं आहे. साईनामाच्या जयघोषानं साईनगरी दुमदुमून गेली आहे. तर साईनगरीतूनच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
लाखो भाविकांनी साईंच्या Shirdi मध्ये गर्दी केली आहे. आपण साई मंदिर परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी आपण दृश्यामध्ये बघू शकतो साई भक्तांची अलर्ट गर्दी ही Shirdi मध्ये झालेली आहे आणि साई भक्त साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी Shirdi मध्ये दाखल होत आहेत. नवीन वर्ष असेल, नाताळ असेल, सलग सुट्ट्या आहे, Shirdi ला चला.
तळेगाववरून आलोय आम्ही, अ, सगळे सहकुटुंब. अ, साईबाबांवर खूप श्रद्धा आहे आमची आणि आम्हाला नवीन वर्षात साईबाबांचे आशीर्वाद हवेत.
इकडून आल्यावर आमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते बऱ्यापैकी सॉल्व्ह होतात आणि इथं एकदा येऊन गेलं की पुढचे सहा महिने आम्ही रिचार्ज होतो.
Shirdi तील जे हॉटेल असतील, साई भक्त निवास असेल ते देखील हाऊसफुल झाले आहेत आणि साई संस्थान असेल, Shirdi पोलीस प्रशासन असेल यांच्याकडनं चोख व्यवस्था, चोख नियोजन साई भक्तांचं करण्यात आलंय. कुणाल जमदाडे, झी चोवीस तास, Shirdi, अहमदनगर.